नमस्कार मित्रांनो, welcome back to the Jalan Mega Mart with Mayuri सोबत. जसं की तुम्हाला माहिती आहे, Jalan Mega Martमध्ये एलिगेंट नवीन कॅटेगरी दररोज येत राहते आणि अपडेट होत राहते. पण Jalan Mega Martमध्ये आज काहीतरी नवीन कॅटेगरी, नवीन नाही आहे म्हणजे आहे तर ती जुनीच, पण काहीतरी नवीन अपडेट झालेलं आहे जे सगळ्यात सर्वप्रथम मी बघितलेलं आहे. म्हणजे ना या कॅटेगरी तर ऑलरेडी आहेतच, मला माहिती की नवीन आहेत, पण याच्यामध्ये ना काहीतरी नवीन ॲड ऑन केलेलं आहे जे की डेली बेसिसमध्ये आपण ज्या महिला स्त्रिया आहेत त्या डेली बेसिसमध्ये यूज करत आहेत. थंबनेल बघून तुम्हाला तसंच कळलं असेल की मी काही सांगते, पण पूर्णपणे कळलं नसेल की मी काही सांगू इच्छिते. तर आज आपण त्या व्हिडिओमध्ये काही नवीन आहे ना ते बघणार आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच की काही नवीन कॅटेगरी आलेली आहे. नवीन कॅटेगरी म्हणजे ना की जशी नाईट्या आपण घालतो, नेसतो, नाईट्या डेली वेअरसाठी ज्या आहेत महिलांसाठी, स्त्रियांसाठी, म्हणजे ज्या फिमेल आहेत, न्यू बॉर्न, ज्यांचं न्यू डिलिव्हरी झाली आहे त्यांच्यासाठी पण ओढणी आपण ना कसं आहे म्हणजे की नाईटी तर घेतो, पण नाईटीसाठी ओढणीचा हा प्रकार, घरात कुठलाही ड्रेस असू द्या, कुठलंही सूट असू द्या किंवा कुठलीही ओढणी, स्टॉल मटेरियल कुठलंही काही असू द्या, कॉटनचं सुती असलं ना म्हणजे तोच आपण नाईटीवर यूज करतो. पण Jalan Mega Martमध्ये नाईट्या तर आहेत, नाईट ड्रेस सुद्धा आहेत, शॉर्ट ड्रेस सुद्धा आहेत, सोबत सोबत ना नाईटी सोबत ओढणी सुद्धा हे प्रोव्हाइड करताय. हे सर्वप्रथम म्हणजे Jalan Mega Martमध्ये मी पर्सनली ऐकलेलं आहे. दुसऱ्या मार्केटमध्ये मिळतात की नाही मिळत हे मी अजूनपर्यंत सर्च केलेलं नाहीये. सर्च नक्की करेल आणि तुम्हाला नक्की मी सांगेल. पण Jalan Mega Martमध्ये ही क्वालिटी नवीन आलेली आहे, ती काय आहे ते बघूया. पण सगळ्यात पहिली दुसरी काय काय क्वालिटी ते सुद्धा आपण एक वेळा चेकआउट करून घेऊया. बघू शकते तुम्ही नाईट्यांचा प्रकार म्हणजे ना नाईट्यांमध्ये सुद्धा इथे वेगवेगळी कॅटेगरीज आहे. जम्बो साईजच्या नाईट्या सहसा जास्त महिला ज्या आहेत ना जम्बो साईजच्या नाईट्या वेअर करतात, यूज करायला त्यांना जास्त आवडतं. कारण आपण ना नाईटमध्ये कसं असतं ना, माइंड जसं फ्री ठेवायचा विचार करतो तशीच बॉडी सुद्धा फ्री ठेवायचा आपण विचार करतो. Poly cotton, cotton, basic cotton आणि खादी कॉटनमध्ये सुद्धा तुम्हाला सिंथेटिक लायक्रा मटेरियल हवं आहे तर या मटेरियलमध्ये सुद्धा तुम्हाला नाईट्या मिळतील. बघू शकता तिथे पॉली कॉटनमध्ये नाईटी प्रिंटेड मिळेल आणि सोबत सोबत एलिगंट असे बटन. ही तर बेसिक नाईटी झालेली, म्हणजे बेसिक डेली यूजसाठीची ही नाईटी आहे. एलिगंट याच्यामध्ये ना 10 ते 12 कलर ऑप्शन आणि वेगवेगळी डिझाईन जर तुम्हाला हवी तर वेगवेगळी डिझाईन. आता आपण एक पहिली नाईटी बघितली, त्याच्यात काहीतरी वेगळं पॅटर्न होतं. आता ही दुसरी नाईटी मी दाखवते.
बघू शकता त्याच्यामध्ये काहीतरी युनिक पॅटर्न आहे, एलिगंट आणि काहीतरी युनिक पॅटर्न. ही सुद्धा ही प्युअर कॉटनमध्ये येईल तुम्हाला, एलिगंट. आणि याची ना तुम्ही बघू शकतात, मी तुम्हाला दाखवते नेक तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर नेकमध्ये आणि डिझाईन मध्ये. फॅब्रिक तर आहेच डिफरंट, पण नेक आणि डिझाईन मध्ये सुद्धा तुम्हाला डिफरंट काहीतरी युनिक वेगळं तुम्हाला बघायला मिळेल. ही दुसरी नाईटी ही सुद्धा कॉटन मटेरियलची आहे आणि एकदम वेगळी, बघू शकता तिथे, अतिशय सुंदर. ही सुद्धा बेसिक नाईटीमध्ये येते आणि बटन सोबत तुम्हाला दिली जाते. बटन्स म्हणजे काय ना, ज्या न्यू डिलिव्हरी झालेल्या फिमेल्स आहेत, मॉम्स आहेत, त्यांच्यासाठी एलिगेंट अशी ही नाईटी आहे. कारण ना तुम्ही समजत असतील की न्यू मॉमसाठी काही नाईटी खूप उपयोगाची आहे. जर तुम्ही आहेत न्यू मॉम किंवा तुमचा बिझनेस आहे हॉस्पिटलमध्ये नाईट्या प्रोव्हाइड करायचा, किंवा आपण म्हणतो ना ब्लँकेट बेडशीटचा बिझनेस सुद्धा असतो, मोठे मोठे हॉटेल्स, हॉस्पिटल्स आणि school, colleges, universities, corporate office, companies अशा मोठ्या मोठ्या ना म्हणजे जे असतात ना आउटलेट, त्यांच्यामध्ये आपण प्रोव्हाइड करतो. म्हणजे काय ना, जर मोठ्या हॉस्पिटल्समध्ये तुमचे जर ना असा काहीतरी बिझनेस असेल, नाईट्यांचा बिझनेस आहे, जर तुम्ही त्यांना देतात तर अतिशय सुंदर ह्या नाईट्या तुम्ही तिथे देऊ शकतात. कारण जे पेशंट्स असतात ना त्यांच्यासाठी ह्या खूप अशा प्रमाणात घेतल्या जातात मोठ्या. आणि तुम्ही असं बघितलेलं असेल प्रायव्हेट हॉस्पिटल्स तर आहेत, इवन सरकारी जे हॉस्पिटल्स असतात ना, गव्हर्नमेंट हॉस्पिटल, त्यांच्यामध्ये सुद्धा ह्या सगळ्या वस्तू परचेस केल्या जातात, बघू शकता तुम्ही. आणि ह्या सगळ्यांना जम्बो साईज, म्हणजे साईज तर तुम्हाला अवेलेबल केली जाणार आहे, पण जम्बो साईजच्या नाईट्या सुद्धा तुम्हाला इथे दिल्या जातील. एलिगंट आणि सुंदर जम्बो साईजच्या नाईट्या सुद्धा इथे तुम्हाला दिल्या जाणार आहेत. इतक्या सगळ्या नाईट्या बघितल्यात, या सगळ्या बेसिक आहेत. चला ही दुसरी दाखवते, टोटली डिफरंट कलर आणि डिफरंट डिझाईन. हे बघू शकता तुम्ही. हिवाळा आणि उन्हाळा आला म्हणजे की नाईट्यांचा, गाऊनचा इथे सीझन चालू झालेला आहे. हिवाळा आणि उन्हाळ्यामध्ये ना सहसा काय करतात महिला ज्या आहेत, घरी बसलेल्या महिला, ज्या ऑफिस गोईंग गर्ल आहेत, ज्या वर्किंग वुमन आहेत, त्यांच्यासाठी तर म्हणजे एक ड्रेस कोड नक्की झालेला असतो. पण ज्या घरी बसलेल्या स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी म्हणजे ना एकदम डिफिकल्ट दिवस, एकदम डिफिकल्ट डे असतो. म्हणजे ना कसं सर्व्हाइव्ह करतात त्या इतक्या गरमीमध्ये, म्हणून त्यांच्यासाठी एकदम कम्फर्ट देणाऱ्या नाईट्या आज तुम्हाला मी दाखवलेल्या आहेत. वेगळी डिझाईन होती आणि वेगळे कलर्स तुम्हाला जसे तुम्ही बघितलेले आहेत, एलिगंट अशा या सगळ्या नाईट्या तुम्हाला मी दाखवलेल्या आहेत. दुपट्ट्या जसं की मी तुम्हाला सांगितले, ओढणी सोबतच्या नाईट्या सुद्धा तुम्हाला इथे प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. जसं की थंबनेल मध्ये तुम्ही बघितलेलं असणार आहे ओढणी सोबतच्या नाईट्या. आणि हे ना अपडेट झालेलं आहे फक्त आणि फक्त Jalan Mega Mart मध्ये. तुम्ही ना खूप अशा नाईट्यांचे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळतील. पण नाईट्यांच्या व्हिडिओमध्ये, गाऊनच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला ओढणीवाली एकही नाईटी किंवा गाऊन मिळणार नाही. फक्त Jalan Mega Martमध्ये प्रोव्हाइड केली जाते ही नाईटी आहे. आता आपण विचार करतो ना, घरातले कुठलेही सुती कपडे असतात ना, मम्मीची आईची साडी असली ना, आपण काय करतो त्यांना 2 मीटर सारखं ना त्यांना एकदम कट करतो आणि त्याची ओढणी बनवून घेतो. पण Jalan Mega Martने बघू शकतात एलिगंट अशी 2.5 मीटरची ओढणी सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. म्हणजे विचार करू शकतात की Jalan Mega Martमध्ये प्रत्येक वस्तूसाठीचे अपडेट तुम्हाला इथे दिले जाते आणि ते पण तुमच्या भावामध्ये. तुमचे भाव म्हणजे की रिझनेबल प्राइस, म्हणजे की आपण लोकल मार्केटमध्ये जातो, तुम्हाला पण माहिती आहे की किती प्रमाणात ह्या सगळ्या वस्तूंना एकदम एकदम ना एक्सपेन्सिव्ह विकल्या जातात. पण Jalan Mega Martमध्ये अजिबात तसं नाही. बघू शकतात फिमेल्स मुलींसाठी हे नाईट ड्रेस, जसे की आजकालचे आताचे जे जेन्झीज आहेत, आपण म्हणतो ना की मी तर जेन्झी आहे, तर जेन्झीसाठी नाईट सूट सुद्धा तुम्हाला इथे प्रोव्हाइड केले जाते. बघू शकताय एलिगंट असे, आणि हे सगळे कॉटन मटेरियलचे तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. नाईट वेअर म्हणजे नाईट्या तर आहेतच, पण सोबत सोबत नाईट वेअर सुद्धा तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर. हे ना टॉप म्हणजे ना, ह्याला तर मी असं विचार करते की आपण इंडियन्स आहोत हे तर माहिती आहे. खेडेगावातल्या फिमेल्स कशा असतात ना की नाईट्या जर त्यांना असे दिले ना तर त्या खाली ना लेगीज घालून सुद्धा ह्यांना कुर्त्यासारखं यूज करू शकतात. आणि कॉट सेट म्हणून सुद्धा खूप अशा फिमेल आहे ज्या यांना घालतात. एलिगंट अशा नाईट्या, जर तुम्हाला शॉर्ट नाईटी हवी आहे तर तुम्ही शॉर्ट नाईट ड्रेस सुद्धा वेअर करू शकतात. बघू शकता तुम्ही एलिगंट असे शॉर्ट, जे म्हणजे की एकदम शहरात राहतात, ज्यांच्या आसपास म्हणजे ना एकदम सेलिब्रिटी सारखं, म्हणजे एकदमच मॉडर्न ज्या फिमेल आहेत हे त्यांच्यासाठीचे आहे. आणि एकदम फिमेल आहेत ज्यांना ना सेलिब्रिटी सारखं एकदमच आवडतं रेडी व्हायचं, म्हणजे अंकिता लोखंडे जसे की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जे की आपल्या महाराष्ट्राची एकदम एकदमच आवडणारी ऍक्ट्रेस आहे, तर तिच्यासारखी नाईटी हवी आहे तर बघू शकता तिच्यासारखी सुद्धा नाईटी तुम्हाला इथे प्रोव्हाइड केली जाणार आहे. मध्ये इथे नॉट दिलं जाईल तुम्हाला लूज आणि फिटिंगसाठी. कॉटन मटेरियलची ही नाईटी मी तुम्हाला दाखवते, एलिगंट आणि सुंदर जम्बो साईजच्या ह्या सगळ्या नाईट्या तुम्हाला मिळतील आणि तुमच्या प्राइस रेटमध्ये. कुठलीही नाईटी जर तुम्हाला आवडली असेल नक्की स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर ऑलरेडी चालू आहे. घरी बसल्या तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल, मेसेज, WhatsApp करून व्हिडिओ कॉलच्या मदतीने सुद्धा कॅटेगरीज बघू शकतात किंवा कॅटलॉग घरी बसून मागवू शकतात. कॅटलॉगमध्ये किती पीसीज येतील, किती कलर्स येतील, कसली डिझाईन आहे, कसली फॅब्रिक आहे, पर पीसचा रेट काय आहे, संपूर्ण डिटेल्स विस्तारात तुम्हाला सांगितली जाईल. पण जर तुम्हाला ते आवडत नसेल, कळत नसेल, तुम्हाला कॅटेगरी डायरेक्टली व्हिडिओ कॉलच्या मदतीने बघायची तर नक्की तुम्ही व्हिडिओ कॉलच्या मदतीने सुद्धा बघू शकता. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, 1 किंवा 2 पीससाठी कॉल किंवा मेसेज करू नये, कारण Jalan Mega Mart स्वतःच होलसेलर पण आहे.
फॅक्टरी आउटलेटर पण आहे आणि स्वतः सगळा माल बनवतो, म्हणजे की मॅन्युफॅक्चरर पण आहे. म्हणून 1-2 पीससाठीचे, कारण हे रिटेल स्टोअर नाहीये, मेगा मार्ट म्हणजे सगळ्याच कॅटेगऱ्या पण आपल्या बजेटमध्ये आपल्याला भेटणार आहे. ज्यांचे बिझनेस आहे किंवा ज्यांना स्टार्टअप करायची इच्छा आहे, नवीन बिझनेस सुरू करायची इच्छा आहे, तर नक्की त्यांनी कॉल करा. बिझनेस अपडेट करायची इच्छा आहे तर नक्की त्यांच्यासाठी ह्या सगळ्या कॅटेगरी एकदम छान आणि रिझनेबल प्राइसमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि हो, कसं तुम्हाला व्हिजिट करायचं आहे जालन मेगा मार्टला ते सुद्धा एक वेळा जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं तुम्हाला Surat रेल्वे स्टेशनला यायचंय. Surat रेल्वे स्टेशनला आल्याच्या नंतर 5 मिनिटाच्या अंतरावर Raghukul Textile Market आहे आणि जसेच तुम्ही Raghukul Textile Marketला आले ना, सगळ्यात पहिलं तुम्हाला ना चौथ्या माळ्याला यायचंय. चौथ्या माळ्याला आल्याच्या नंतर तसं तर तुम्हाला कळेलच, पण तरी पण मी एक वेळा तुम्हाला सांगते, तुम्हाला ना कोणाला विचारायचं असेल तरी तुम्ही विचारू शकतात आणि जर तुम्ही डायरेक्ट लिफ्टमॅनला विचारून येताय तर चांगलीच गोष्ट आहे. डायरेक्टली तुम्ही ना Jalan Mega Martमध्ये एंटर करणार आणि जशीच एंट्री करणार ना तुम्ही, म्हणजे तुम्हाला नो बाउंडेशन पॉलिसी. आता नो बाउंडेशन पॉलिसी म्हणजे काय मयुरी, ते सुद्धा एक वेळा सांग. नो बाउंडेशन पॉलिसी म्हणजे जर तुम्ही इथे येऊन बिझनेसची सुरुवात करतात, नवीन बिझनेस करतात तर अतिशय छान आहे, किंवा अपडेट करतात तरीही चालेल. सगळ्यात पहिलं ना तुमचा बजेट किती आहे तो तुम्हाला लक्ष द्यायची अजिबात गरज नाही. जर तुमचा बजेट आहे 30, 25, 50 हजाराचा तरीही चालेल. संपूर्ण कॅटेगरी तुम्हाला इथे तुमच्या बजेट अनुसार म्हणजे नो बाउंडेशन पॉलिसी सोबत तुम्हाला दिली जाणार आहे. म्हणजे की असं अजिबात तुम्हाला सांगणार नाहीये की मयुरी, सॉरी, असं अजिबात तुम्हाला सांगणार नाही की तुमचा बजेट जर इतक्याचा असेल तरच तुम्ही इथे परचेस करू शकता, अजिबात नाही. कितीचाही बजेट तुम्ही घेऊन या, म्हणजे तुम्हाला इथे कुठलीही कॅटेगरी प्रोव्हाइड केली जाणार आहे. नक्की व्हिडिओ आवडला असेल, लाईक तुम्ही केलेला असेल, अशा नवीन व्हिडिओ आणि कॉन्टेंटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि हो, कुठलाही प्रश्न, कुठलीही क्वायरीज, कुठलीही डिटेल्स तुम्हाला जर जानकारी हवी आहे तर नक्की कमेंट सेक्शनला मला कळवा, कारण तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला मला खूप आवडतं. म्हणून नक्की प्रश्न नक्की मला पाठवा, मग मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्या नावासोबत तुमचा काही प्रश्न आहे त्याचं नक्की उत्तर द्यायचं ट्राय करेन. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. द्या मला विश्रांती. टाटा, बाय बाय आणि टेक केअर.